नमस्कार मित्र, कसे आहात? मजेत ना? म्हटलं तुळजापूरमध्ये तर आहोत, तर इथून जवळच एक ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे, त्या ठिकाणी भेट द्यायला काही हरकत नाही आहे. चला मग आपण आज जाऊया रामलिंग या पर्यटन व ऐतिहासिक स्थळाला भेट देण्यासाठी. रामलिंग हा तुळजापुरातून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे आणि उस्मानाबाद येथून वीस किलोमीटर अंतरावर आहे. येडशीपासून तीन किलोमीटर अंतरावर आहे. रामलिंगला जाण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण आणि त्या ठिकाणी एक ऐतिहासिक घटना घडलेलं ठिकाण आहे. तर आपण त्या ठिकाणी आज भेट देण्या देण्यासाठी चाललेलो आहोत. बघा रामलिंगचा परिसर, भला मोठा पार्किंगचा एरिया. तुम्हाला या रामलिंगबद्दल मी थोडीफार माहिती सांगणार आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील येडशी गावात बालाघाट निसर्गरम्य पर्यावरणात वसलेलं रामलिंग मंदिर आहे. इथल्या वैशिष्ट्यपूर्ण भूरचनेमुळे या स्थानाला मराठवाड्याचे प्रवेशद्वार मानले जाते. जसा पावसाळा सुरू होतो तसे अनेक पर्यटक या ठिकाणी भेट देतात. पावसाळ्यात पूर्ण परिसर गर्द हिरवाईने नटलेला असतो. रामलिंग मंदिरच्या भोवती वळसा घालून जाणाऱ्या नदीमुळे हे पर्यटन स्थळ आणखीनच मनमोहक बनते. रामलिंग मंदिराचा परिसर हा पूर्ण हिरवागार आणि जैवविविधतेने संपन्न आहे. त्याचे संरक्षण करण्यासाठी शासनाने एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये या परिसराला रामलिंग घाट अभयारण्य म्हणून घोषित केले आहे. हे स्थळ जिल्ह्यातील पर्यटकांच्या सर्वाधिक पसंतीचे स्थळ आहे. रामलिंग मंदिराच्या बाजूने उंचावरून कोसळणारा धबधबा हा सतत वाहत राहावा यासाठी मंदिराला वेढा टाकणाऱ्या नदीवर जागोजागी प्रशासनाकडून बंधारे घालण्यात आलेले आहेत. बंधाऱ्यामुळे रामलिंगचा धबधबा हा बारा महिन्यापैकी आठ ते नऊ महिने संथ गतीने वाहतो. रामलिंग नाव कसे पडले?
याचा उल्लेख रामायणाशी आहे. प्रभू रामचंद्राच्या नावावरून या ठिकाणाला रामलिंग मंदिर हे नाव पडले. प्रभू रामचंद्र जेव्हा चौदा वर्षाचा वनवासाचा प्रवास करत होते तेव्हा रावणाने सीतामातेचे अपहरण करून त्यांना आपल्यासोबत बालाघाटाच्या याच मार्गाने लंकेच्या दिशेने घेऊन जात होते. तेव्हा जटायू पक्षाने रावणाचा मार्ग याच ठिकाणी अडवला, परंतु रावणाच्या शक्तीपुढे जटायू पक्षाची शक्ती कमी पडली आणि जटायू पक्षी घायाळ झाला. घायाळ जटायूला तिथेच सोडून रावण मात्र सीता मातेला सोबत घेऊन लंकेच्या दिशेने पुढे गेला. नंतर सीतेच्या शोधात प्रभू रामचंद्र लक्ष्मणासोबत याच ठिकाणी पोचले तर त्यांना जटायू पक्षी जखमी अवस्थेत आढळून आले. जटायू पक्षाने जखमी अवस्थेत प्रभू रामचंद्राला रावणाचा मार्ग व घडलेला प्रसंग सांगितला. तेव्हा प्रभू रामचंद्राने एका जागेवर बाण मारून पाणी काढलं आणि जटायूला पाणी पाजले होते. आज त्याच ठिकाणाला रामबाण म्हणून ओळखले जाते. आजही पावसाळ्यात याच रामबाणातून पाण्याचा मोठा प्रताप उसळत असतो. येथे असलेले महादेवाच्या मंदिराला रामाने भेट दिल्यामुळे या ठिकाणाला राम मंदिर असे नाव पडले. उस्मानाबाद जिल्हा अवर्षण क्षेत्रात येतो असे असले तरी पर्जन्य राजाची कृपा झाली की हा परिसर अवर्णाची अवर्षणाची कात टाकतो आणि हिरवाईचा चादर ओढून झाडांचा असंख्य निर्झर खळखळत राहतात. महाशिवरात्रीला येथे मोठी यात्रा भरते आणि डोंगराच्या अंगा खांद्यावर जाळीमध्ये इकडून तिकडून उड्या मारणारी माकडं असे सुंदर वातावरण अनुभव अनुभवल्यावर येथे येणारा प्रत्येक पर्यटक हा आनंदी होतो. रामलिंग हा धार्मिक ठिकाणी महत्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पर्यटक येतात. रामलिंग मंदिर पाहण्याचा उत्तम कालावधी जून ते ऑक्टोबर या महिन्यात असतो. येडशी पासून तीन किलोमीटर अंतरावर व पांगरी तालुका बार्शीपासून दहा किलोमीटर अंतरावर रामलिंग मंदिर आहे. बघा, तुम्हाला मी मंदिरच्या चारी बाजूने तटबंदी जे बांधलेलं आहे त्या तटबंदीवरून मी तुम्हाला मंदिरचा परिसर दाखवत आहे. दाखवता दाखवता समोरच मुंगूस राजाने आपल्याला दर्शन दिलेलं आहे. बघा, हे तटबंदी आहे मंदिरच्या चारी बाजूने.
हा मार्ग मंदिरमध्ये येण्याचा व बाहेर जाण्याचा. चला, आता आपण परतीचा प्रवास करत आहोत. चला निघूया. आणि या ठिकाणी हे महत्त्वाचा सूचना तुम्ही अवश्य वाचून पुढे जावा. शक्यतो वन्य प्राण्यांना तुमच्या हाताने काहीही खाद्यपदार्थ देऊ नका आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चांगले वाटेल तर कमेंट करून प्रोत्साहन द्या.